नर्सरीमधून झाडांची रोपांची खरेदी करताना मी काय बघते पहिल्यांदा ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर पहिल्यांदा तर मी हे बघते की ज्या ठिकाणी मी रोपं ही नेऊन ठेवणार आहे त्या ठिकाणी सूर्यप्रकाश कसा येतो त्यानुसार मी नर्सरीमध्ये रोपांची खरेदी करते. जसा सूर्यप्रकाश असेल, ज्या ज्या झाडांना जसा सूर्यप्रकाश लागत असेल त्यानुसारच आपण रोपं जी आहेत ती खरेदी करायची आहेत. गुलाबाला, जास्वंदीला, अनंताला भरपूर सूर्यप्रकाश लागतो, मोगऱ्यालासुद्धा. त्यामुळं ही अशी झाडं खरेदी करताना आपण ज्या ठिकाणी ही झाडं ठेवणार आहे त्या ठिकाणी सूर्यप्रकाश येतोय का भरपूर ते बघणं खूप महत्त्वाचं आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे माती जी आहे रोपांच्या कुंडीमध्ये किंवा पॉलिथिनमध्ये असणारी जी माती आहे ती जास्त चिकट नसावी, रोगट नसावी, त्याच्यावरती बुरशी, शंख, मुंग्या किंवा गोगलगाई झालेल्या नसाव्यात. माती जी आहे ती वास येणारी नसावी, कोरडी माती असावी, भुसभुशीत असावी, थोडीफार ओलसर असावी पण जास्त अशी चिकट नसावी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे झाड आहे, रोप आहे ते घेणार आहे ते त्याचं जे खोड आहे ते थोडंफार जाड असावं, साधारण आपल्या करंगळीच्या आकाराचं, जेणेकरून खोड जा जाड असेल तर त्याच्यावरती भरपूर फांद्या येऊ शकतात आणि फांद्या आल्या की भरपूर फुलं देखील येऊ शकतात, त्याच्यावरती कळ्या येऊ शकतात. तर ही एक गोष्ट मी बघते. आणि एक म्हणजे फुलं आणि जी पानं आहेत त्या झाडाला ती पूर्ण निरोगी पाहिजेत. झाडांची जी पानं आहेत ती दुमडलेली किंवा श्रिंक झालेली नसावीत, पानांच्या मागं कोणतीही कीड लागलेली नसावी, आळी नसावी. सोबतच फुलं जी आहेत त्यांच्या पाकळ्या देखील निरोगी असाव्यात किंवा फूल एकदमच खराब आलं आहे, कोमजलेलं आहे किंवा फ्रेश दिसत नाही आहे फूल, अशी फुलं असणारं रोप देखील मी घेत नाही. आणि एक गोष्ट म्हणजे जी बॅग आहे, पॉलिथिन आहे किंवा कुंडीमध्ये जे रोप आहे त्याची जर का मुळं पिशवीतून कुंडीतून बाहेर येत असतील तर तसं रोप देखील मी खरेदी करत नाही, कारण त्या कुंडीमध्ये ऑलरेडी मुळांची खूप गर्दी झालेली असते आणि जर का ही मुळं जमिनीत खाली गेली असतील नर्सरीमध्ये आणि तिथून जर का त्यांनी त्या नर्सरीवाल्यांनी उचलून आपल्याला दिली तर ती मुळं एकतर तुटलेली असतात किंवा थोडीफार दुखावलेली असतात, त्यामुळं त्यांची जी ग्रोथ आहे ती स्लो होऊ शकते. त्यामुळं मी अशी जी रोपं आहेत ती देखील खरेदी करत नाही. त्यामुळं अगदी अशा थोड्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपण बघितल्या व्यवस्थित तर आपण घरी आणल्यानंतर देखील या नर्सरीतल्या लो रोपांची खूप छान प्रकारे काळजी घेऊ शकतो. तर या ठिकाणी मी एक दोन तीन रोपं जी आहेत ती खरेदी केली आणि त्यांच्याकडूनच प्लांटर घेऊन त्यांच्याकडून ती रिपोर्ट देखील करून घेतलेली आहेत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. बाय.